भावांनो, या सोलापूर जिल्ह्यामध्ये गेल्या 15-16 वर्षापासून आपण ऊस आंदोलन करतोय आणि हे ऊस आंदोलन आपण 1200 रुपये दरापासून सुरू केलेलं 3000 रुपये दरापर्यंत आणलेलं आहे. आता माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं, हे करत असताना अनेक शेतकऱ्यांच्या पोरांना इजा झाली, गुन्हा दाखल झाले, लाट्या काट्या खावं लागल्या. पण भावांनो, तुम्हाला हे माझं सांगणं आहे, क्रांती करायची असेल तर ती घरात बसून होत नाही. क्रांतीच्या दैवताला रक्ताचा नैवेद्य दाखवा लागतो, तरच क्रांती होत असते आणि तरच आपल्याला न्याय मिळणार. समोर बसलेल्या शेतकऱ्यांना माझं एक सूचना आहे, मला तुम्हाला एक विचारायचं आहे. भावांनो, मला खरं सांगा, या वर्षीचं ऊस आंदोलन करायचं का?
हात वर करा, हात वर करा.
हात वर करून सगळ्यांनी सांगा, या वर्षीचं ऊस आंदोलन करायचं का? मी या गादेगावच्या क्रांतिकारी मैदानातून सांगतो, जर इथं बसलेल्या आपण प्रत्येकाने ठरवलं या वर्षीचं ऊस आंदोलन करायचं आहे, तर या सोलापूर जिल्ह्यातल्या कुठल्याही साखर कारखानदाराची माय येली नाही, या रस्त्यावर एकही ऊसाचा ट्रॅक्टर फिरू द्यायची. कारण या तालुक्यानं संपूर्ण महाराष्ट्राला ऊसाचा दर काय असतो हे दाखवलंय. सगळ्या राज्यातल्या शेतकऱ्याला एक टन ऊसापासून काय उत्पन्न निघतंय हे शिकवलंय. आणि हे जर आपल्याला यावर्षी शांत बसलो तर लक्षात ठेवा, आता विजुता त्यांनी सांगितलंय, 2500च्या वर दर द्यायला एकही गडी तयार नाही. आणि म्हणूनच आम्ही सगळ्या संघटना या ठिकाणी एक ठिकाणी आलो आहे. कारण आम्ही कुठं जरी इकडे तिकडे गेलो तर आमच्या शरीरात शेतकऱ्याचं रक्त आहे, म्हणून आम्ही या व्यासपीठावर आहे. आम्ही मनात आणलं तर आम्हाला कुठल्याही पक्षात स्थान मिळू शकते, मोठमोठी पदं मिळू शकते. तानाजी काका आणि मी आता ज्या पदावर आहे तिथं जरी राहिलो तर भविष्यात आम्ही राजकीय कोणत्याही मोठ्या पदावर जाऊ शकत होतो, परंतु आमचं इमान शेतकऱ्यासोबत आहे हे तुम्ही ध्यानात ठेवा. कारण शेतकऱ्याच्या घामाला दाम मिळाला पाहिजे या एका वाक्यातून आमचा उगम झालेला आहे. राजू शेट्टी असतील, सदाभाऊ असतील, रविकांत तुपकर असतील, या लोकांनी 100-100, 200-200 किलोमीटर वर येऊन आपल्या गावामध्ये क्रांती घडवली, आपल्या गावामध्ये ही लोक निर्माण केली. परंतु आज खऱ्या अर्थानं मला वाटतंय ज्या पहिल्या पिढीनं, मग दीपक भोसले असतील, त्यांच्यासोबत जी लोक होती त्यांनी ही चळवळ वाढवली, त्यांचा वारसा आम्ही घेतला. आता आमचा वारसा समोरच्या तरुण पिढीने घेणं गरजेचं आहे. आज काय चाललंय राज्यामध्ये?
जातीपातीचं राजकारण करून सगळं मूळ मुद्दा बाजूला गेलेला आहे. शेतीमालाला दर नाही, महागाईचा भस्मासूर झालाय, नैसर्गिक आपत्तीनं शेतकरी पिळून निघालाय आणि शेतकऱ्याला या सरकारनं दिवाळीच्या आधी नुकसान भरपाई देणार म्हणून सांगितलं होतं, परंतु शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळाली का? अहो, ई केवायसी आणि फार्मर आयडी काढण्यात शेतकऱ्याला भीक नको पण कुत्रा आवर म्हणायची अवस्था झाली. शेतातलं पीक तर वाया गेलंय, परंतु काय 10-20 हजार रुपयाची मदत शेतकऱ्याला मिळणार आहे ती सुद्धा या ऑनलाईनच्या दुष्टचक्रामध्ये या सरकारनं अडकवून टाकलेली आहे. भावांनो, आपल्याला आता घराघरातल्या शेतकऱ्याच्या पोराला पेटून उठावं लागणार आहे. आज आपल्याला ही ऊस परिषद पंढरपूरमध्ये घ्यायची होती, परंतु तिथं आचारसंहिता लागू झाल्यामुळं आपल्याला इथे ऊस परिषद घेण्याची वेळ आली. मी या इथल्या शेतकऱ्याच्या तरुण पोरांना सांगतो, गेल्या 2-3 वर्षामध्ये आपल्याला दर चांगला मिळाला म्हणून आपण आंदोलन कमी प्रमाणात केली, परंतु या तालुक्यातल्या साखर कारखानदारांनी असं समजू नये की आमच्या हाताची धार कमी झाली आहे. जर तुम्ही आमच्या शेतकऱ्याचा घाम तुडवणार असेल तर लक्षात ठेवा, 2014 आंदोलनातले दिवस या तालुक्याला परत दाखवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि 3500 दराच्या बाबतीत सुद्धा मी जबाबदारीने सांगतो, जो दर त्या बोर्डाने जाहीर केलेला आहे, जो दर आबांनी जाहीर केलेला आहे, तो 100% शेतकऱ्याला मिळणार आहे. याबद्दल ते मात्र सुद्धा कोणी शंका बाळगायची गरज नाही. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. जर एखाद्या गावात 9 दारुडे असतील आणि बघ एखादा जर बिन दारू पिणार असेल तर कुणाचं चालेल मला सांगावं? कुणाचं ऐकावं लागणार आहे? दारुड्याचं ऐकावं लागणार. अशी अवस्था कारखानदारी झालेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना लुटणाऱ्यांची संख्या ही शेतकऱ्यांना देणाऱ्यांच्या संख्येपेक्षा जादा झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या देणाऱ्यांना जी देण्याची भावना लागते त्यांचे सुद्धा हात पाय बांधण्याचं काम ही लोक करत आहेत. आणि या तालुक्यातल्या काही महाभागांनी आमच्यावर टीका केली, संघटनेतील लोक कारखान्यात गेली, अमुक झालं फलान झालं. मी त्यांना एकच सांगतो, आम्ही कारखान्यात एवढ्यासाठी गेलो निवास 10 वर्षापूर्वी ही लोक म्हणत होती यांच्याकडे पिठाची गिरणी नाही. पट्ट्यात तुमच्या जर दम असेल तालुक्यातला कुठलाही साखर कारखाना चालवाय देऊन दाखवा, सगळ्यात जास्त दर दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. तानाजी काका आणि मी कारखानदारी चालवाय शिकायसाठीच कारखानदारीत गेलो आहे आणि एक ना एक दिवस या तालुक्याच्या कारखानदारीतनं धूर आमच्या नेतृत्वात काढल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही.
आता ह्यांनी एक मधीच निर्णय काढला होता, ऊस दरातनं 15 रुपये कपात. कशासाठी कपात? तर राज्यावर नैसर्गिक आपत्ती आली आहे आणि त्याच्यामुळे ऊस दरातनं, ऊस बिलातनं दर कपात. पहिली गोपीनाथराव मुंडे महामंडळाला 10 रुपये कपात होती आहे, साखर आयुक्ताला 1.5 रुपये कपात होतोय, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला 50 पैसे कपात होते आणि आता ही 15 रुपये कपात. शेतकऱ्याच्या बिलातनं कपात करायला तुम्ही मालक आहे आणि शेतकऱ्याच्या साखरेचा दर वाढवायला, ऊसाचा दर वाढवायला तुम्ही मालक नाही का? मग सीना नदीला महापूर आला, भीमा नदीला महापूर आला, अतिवृष्टी झाली, 10 मेला पावसाळा सुरू झालाय, तो अजून संपला नाही, 6 महिने सलग पाऊस पडला आणि तुम्ही नुकसान भरपाईसाठी काय करताय? शेतकऱ्याच्या ऊस बिलातनं 15 रुपये कपात. अरे ऊस आमचा बुडलाय, आमचा ऊस 50-60 टन जायचं तिथे 10-20 टनावर आलाय आणि त्याच्यातनं तुम्ही कपात करणार म्हणजे आमचाच खिसा कापायचा, आम्हालाच नुकसान भरपाई दिल्यासारखी दाखवायची. म्हशीचं मूत म्हशीला पाजायचं धोरण सरकारनं आखलं, त्याला आम्ही कडाडून विरोध केला. त्यामुळे ही कपात सुद्धा आता कुठं तर थांबलेली आहे. काल मी पोलीस स्टेशनला गेलतो. प्रत्येक वर्षीचा सीझन सुरू झाला की मला दर 2 दिवसात एकदा का होईना पोलीस स्टेशनला जावं लागतंय. माझ्यासोबत न होणार तर निवास होते. अहो, ज्या वाहन मालकानं एका टोळीला लातूर मधल्या विलासराव देशमुखांच्या गावची टोळी 6 लाख रुपये दिलेत आणि सरळ ती लोक दुसरीकडे ऊस तोडायला गेली आणि बायका पोलीस स्टेशनला पाठवून या पोरांवर गुन्हा दाखल करण्यासाठी तिथं पुढे बसलो. किती मोठा अन्याय होईल. म्हणजे टनाला 10 रुपये तुम्ही गोपीनाथ मुंडे महामंडळाला घेताय ऊस तोडणी मजुरासाठी. ही रक्कम आज शासनाकडे हजारो कोटीत पडून आहे आणि इकडे तुमची ऊस तोडणी मजूर लोक आमच्या वाहन मालकाला पिळून खात आहेत. आम्ही त्या ठिकाणी गुन्हा दाखल करू दिला नाही. पोलीस डिपार्टमेंटला सांगितलं, त्यांच्या भागातला नेता जर तिथे जाऊन पोलीस डिपार्टमेंटला बसून दमदाटी करत असेल तर आम्ही सुद्धा आमच्या वाहन मालकासाठी इथं बसायला तयार आहे. वाहन मालकांनी सुद्धा टोळी करायला स्पर्धा करू नका. आज तुम्ही कारखान्याकडनं 5-5, 6-6 लाख रुपये उचलताय, एकही कारखाना तुम्हाला 1 रुपया सोडत नाही. टोळी पळून गेली तर पदरचं 4-5 लाख रुपये, कारखान्याचं 5-6 लाख रुपये, अशा प्रकारे 10 ते 12 लाख रुपयाला ती वाहन मालक खड्ड्यात जात आहे. या वर्षी आम्हाला वाटलं होतं निवडणुका आहे त्यामुळे दर जाहीर होईल, परंतु लोकांना सगळ्या साखर कारखानदारांनी ग्रेस धरलेला आहे. कारण या वर्षी यांना वाटतंय ऊसाचं क्षेत्र थोडंसं ज्यादा आहे, त्यामुळे शेतकरी दम खाणार आहे. परंतु तुम्हाला एक सांगतो, samadhanfateला माहिती आहे, आंदोलनाची खरी मजा तवाच येते जेव्हा कारखाना रंगात चालू असते तर आम्ही इकडे मैदानात उतरलेलो असतो. नाक दाबून तोंड कसं उघडायचं हे आम्हाला चांगलं माहिती आहे, परंतु तुम्हाला पांडुरंगाने सद्बुद्धी सगळ्या साखर कारखानदारांना द्यावी आणि शेतकऱ्याचा दर लवकरात लवकर जाहीर करून आपण शेतकऱ्यांना मदत करावी अशा प्रकारची विनंती मी या मैदानातून तुम्हाला करतो. केंद्र शासनानं 3500 रुपये दर जाहीर केला म्हणून टीव्हीला बातम्या आल्या, सगळ्यांनी बघितलं. तुम्हाला सगळ्यांना काय वाटलं, यावर्षी 3500 मिळणार आहे. परंतु भावांनो तुम्हाला सांगतो, या 3500 मध्ये प्रत्येक कारखान्याची 1000 ते 1100 रुपये तोडणी वाहतूक वजा होणार आहे. खाली किती राहिलं? 2500 रुपये. आज सुभाष देशमुखांनी लोकमंगल कारखान्याचं बिल 2500 वाटायला चालू केलं. काल कलेक्टर ऑफिसला मीटिंग झाली आणि ज्या कारखान्याने चांगला दर दिला, खरं तर कलेक्टर सुद्धा विद्युताचे अभिनंदन केलं पाहिजे. कलेक्टरांनी त्यांना सांगितलं, कलेक्टरला आम्ही आधी पत्रव्यवहार केला होता, कारखाने चालू होऊन 15 दिवस होऊन गेलेले आहेत, शेतकऱ्याला पहिली उचल मिळाली पाहिजे. कलेक्टरनी सांगितलं तुम्ही दर जाहीर करा. त्यावेळेस या सुभाष देशमुखांनी जिल्ह्यातल्या ज्या कारखान्यांनी चांगला दर दिलाय त्यांच्या एमडी सोबत भांडण काढलं मीटिंगमध्ये आणि कलेक्टरला सांगायला लागले कारखानदारी चालवाय आम्हाला परवडत नाही. कलेक्टरनी त्यांना सांगितलं, ज्याला कारखानदारी परवडत नाही त्यांनी बंद ठेवा आणि उसाचा दर जाहीर करून कारखाने सुरू करा. कारखान्याच्या गेटवरचा ऊस जातोय 90 किलोमीटरला आणि 90 किलोमीटरला ऊस येतोय कारखान्याच्या गेटवर. ह्याच्यामुळे तोंडी वाहतूक वाढायला लागली. जी मागच्या 2-3 वर्षामध्ये तोंडी वाहतूक 600 रुपये होती, ती तोंडी वाहतूक आता 1000 ते 1100 रुपयावर गेली. म्हणजे दर टनाला आपल्या शेतकऱ्याच्या बिलातनं 400 ते 500 रुपये जादा कपात व्हायला लागली. मी आपल्या माध्यमातून सरकारला सुद्धा काही मागण्या करतोय, कारण जर कारखाना ही व्याजानं आली लागली, कारखान्यावर जी कोट्यवधी रुपयाची कर्ज आहे त्याची व्याज भरण्यात कारखानदारी आली लागली आणि त्याच्यामुळे सुद्धा शेतकऱ्याला 200 ते 300 रुपये दर कमी मिळतोय. आज शासनाने ठराव केला पाहिजे, जर या सोलापूर जिल्ह्यातली FRP तुटू द्यायची नसेल तर सगळ्या कारखान्याला जे साखर तारण कर्ज मिळतं, आज साखर तारण कर्जाचं मूल्यांकन 3300 रुपये आहे. म्हणजे एका कारखान्यात 1 क्विंटल साखर तयार झाली तर शासन त्याच्यावर 3300 रुपये कर्ज देतं.
आणि या कर्जातून शेतकऱ्यांना बिल वाटायचं कारखान्यानं काम करायचं आहे. परंतु हे साखर कारखानदार शेतकऱ्याला बिल न देता इतरत्र हे पैसे वापरतायत. त्यामुळे गेल्या वर्षापासून आतापर्यंत एफआरपी सोलापूर जिल्ह्याने थकलेला आहे. आणि ह्याच्यावर जर इलाज काढायचा असेल तर या माल तारण कर्जातून राज्य शासनाने असा आदेश काढला पाहिजे की पहिल्यांदा शेतकऱ्याचं बिल ज्या बँकेनं माल तारण कर्ज दिलंय त्या बँकेच्या खात्यात डायरेक्ट शेतकऱ्याला बिल झालं पाहिजे, तर हा एफआरपीचा प्रश्न सुटणार आहे. नाहीतर ही गाडी आपल्या पैशात लचकं मारायला बंद करणार नाही. कारखाना चालू होऊन आता जवळपास 15-16 दिवस झालेले आहेत. काही कारखाने 20-22 दिवस झाले चालू आहे. त्यामुळे साखर कारखानदारांनी आता शेतकऱ्याच्या संयमाचा अंत बघू नये. जर तुम्ही ऊस दराची कोंडी नाही फोडली तर आम्हाला टायर फोडावा लागेल. हा आमचा सरळ सरळ इशारा आहे, त्यांनी समजून घ्यावं. जरी आम्ही 2-3 वर्ष थांबलो असेल तर आम्ही लढाई विसरलेलो नाही. त्यामुळं या वर्षीचा ऊस दराचा संघर्ष अटळ आहे. साखर कारखानदारांनी लवकरात लवकर ऊस दर जाहीर करावे, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरणार आणि होणाऱ्या परिणामाला हे सगळं प्रशासन जबाबदार असेल. कारण तुम्ही आमचा तमाशा बघायचं काम करताय. साखर ऊस दर नियंत्रण जे कायदा आहे त्या कायद्याचं उल्लंघन या सगळ्या साखर कारखानदारांनी केलेलं आहे. त्याच्यामुळं 14 दिवसाच्या आत एफआरपी जमा करणं सगळ्याला बंधनकारक आहे. आम्हाला कुणाचं नुकसान करायचं नाही, आम्हाला कुणाचा टायर फोडायचं नाही, आम्हाला कुणाचं वाहन जाळायचं नाही. कारण प्रचंड महागाई वाढलेली आहे. शेतकरी मोठ्या कष्टाचं ही वाहन उभा करतोय आणि ऊस तोडणी मजुरांनी फसवणूक केल्यामुळं सगळी वाहन मालकं अडचणीत आहेत. त्यांना आमची हात जोडून विनंती आहे, ज्या दिवशी ऊस दर संघर्ष समिती ऊस वाहतूक करू नका म्हणून आवाहन करेल त्या दिवशी तुम्ही थांबलं पाहिजे. आणि जर नाही थांबला तर याचा ट्रेलर 2014 सारखा झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.